भव्य एल्गार महासभा परळी बीड येथे वंचित बहुजन आघाडीच्या वतीने आयोजित भव्य एल्गार महासभा पार पडली. महासभेस वंचित बहुजन आघाडीचे युवा नेते सुजात आंबेडकर प्रमुख मार्गदर्शक म्हणून उपस्थित राहिले. भव्य एल्गार महासभा परळी बीड. परळी बीड येथे वंचित बहुजन आघाडीच्या वतीने भव्य एल्गार महासभा पार पडली. या महासभेला वंचित बहुजन आघाडीचे युवा नेते सुजात आंबेडकर हे प्रमुख मार्गदर्शक म्हणून उपस्थित राहून मार्गदर्शन केले. या प्रसंगी महाराष्ट्रातील अतिवृष्टीमुळे निर्माण झालेली गंभीर परिस्थिती, आगामी स्थानिक स्वराज्य संस्था निवडणुका आणि वंचित बहुजन आघाडीची ध्येय धोरणे, शेतकऱ्यांच्या हितासाठी वंचित समूहासाठी केलेल्या लढ्याची मान्यवरांनी उपस्थितांसमोर मांडणी केली. महासभेस वंचित बहुजन आघाडीचे प्रदेश महासचिव प्राध्यापक किसन चव्हाण, राज्य उपाध्यक्ष फारुख अहमद, युवा आघाडी राज्य सदस्य अमोल लांडगे, सम्यक विद्यार्थी आंदोलन राज्य प्रवक्ते प्रशांत बोराडे, बीड पूर्व जिल्हाध्यक्ष शैलेश कांबळे, पश्चिम जिल्हाध्यक्ष अजय सरवदे, तालुकाध्यक्ष गौतम साळवे, बाबूराव मस्के यांसह अनेक मान्यवर उपस्थित.